तर हे बघा बाजरीचे भाकर आणले, एकदमच जबरदस्त साईजचा मासा आहे बघा, लय मोठा.
काय
तर आता ना नदीवरती आलोय आणि इथं आहे ना मासे पकडायला आलोय. आजच्याला आहे ना गळानेच मासे पकडणार आहे. तर बघू लमदोर घेऊन आलोय आजच्याला आणि चारा म्हणून आहे ना भाकरी आणल्यात, बाजरीची भाकर आणली, तर तेच लावून टाकणार आहे. त्याला आहे ना चिलापी लागते जास्त करून, चिलापी, आणि अचानक दुसरं लागलं तर लागलं, नाही तर आहे ना जास्त करून चिलापीच लागते. आता बघू आम्ही घेतोय लमदोर टाकून सगळे. त्याने तर एकाने केली सुरुवात बघा, टाकलंय रोहिदास अजून गळ बांधतोय आणि आता मी सुद्धा आहे ना हे असं बांधून घेतलंय. तर चला आता दाखवतोच तुम्हाला, भाकर लावतोय आणि मग बघू आता लागतात का नाही मासे. तर हे बघा बाजरीचे भाकर आणले आणि कापून आणले घरनच. आणि पाऊस सुद्धा आहे ना सारखाच येतोय आणि त्याच्यामुळे ना पाणी सुद्धा बरंचसं वाढतंय आणि आता सुद्धा आहे ना पाणी वाढायलाच लागलंय. तर बघू असं वाढत्या पाण्याला मासे लागतात का, काय वेळेस आहे ना वाढत्या पाण्याला सुद्धा ना मासे भरपूर लागतात. आता बघू लागलाच तर तुम्हाला नक्कीच दाखवतो आता थोड्या वेळाने.
मासा लागलाय काय?
हा लय मोठा लागलाय मासा आणि अख्खा आहे ना पूर्ण तंगूच घेऊन गेला डायरेक्ट निम्म्या नदीमध्ये गेलाय मासा. तर बघा तंगूस आता काय सांगता येत नाही, इथं इतकं आहे ना गवत पण आहे आणि मोठा मासा वाटतोय लागलेला गाळाला. तर बघू आता काय होतंय काय माहिती आता. आणि इथून आहे ना मासा काय अजिबातच निघणार नाही, कारण तर हे गवत आहे ना पाण्यामध्ये आणि मासा जरी आला इकडं तरी सुद्धा ना ह्याला अडकून बसन आणि तोडून जाऊ शकतोय. तर आता आपल्याला कसं तरी ना त्या त्या साईडला घ्यायला लागणार आहे, त्या झाडांमधूनच जायला लागणार आहे. आता बघू काय होतंय. त्या साईडने ना तंगूस टाकायचा आणि ह्यो आहे ना इथं अडकून तिथं घ्यायचा, मग तिथं डायरेक्ट जाईन आणि मग तिथून मासा काढता येईल. तर चला करा काय तरी आणि काय घ्या एखादा
जा तू पण
त्या साईडने लमदोर फेकायला लागणार आहे.
घे, इथं लमदोर आहे बघ.
आता एकाला तर त्या साईडने लावलंय, आता तो आहे ना त्या साईडने ना लंबदोर टाकतोय. मग एक तंगसाला ना अडकून आहे ना तिथं तंगूस काढायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथं आहे ना मैदान आहे थोडे आणि तिथं मासा काढता येईल आपल्याला त्या साईडला. याच्यावर टाक, याच्या तंगसावरती बघू बरं जमतंय का. नीट टाक जोरात डायरेक्ट. हा घे बरं हळूहळू. आता आलंय त्याचा आहे ना तंगूस डायरेक्ट इथं आलंय, ह्याच्यावर पडलाय. आता बघू गळा अडकला नाही आला, मग तो तंगूस त्या साईडला घेईन. हळूहळू वड आता, हळू वड हळू. आला ना तर घेतला आता त्या साईडला तंगूस. आता चला तिकडे जाऊ, इथलं तर काम संपलंय आता.
इकडे टाक.
चला जाऊ पळत आता पटकन त्याच्याकडे. नाही वाढायचं, नाही वाढायचं, भीती नाही.
वाढायचं दुखण्याला
नेमकं आहे ना तिथं आतमध्ये सुद्धा आहे ना लाकूड आहे आणि ते गवत दिसतंय ना ते लाकूड आहे एकदमच मोठं, त्याच्यातच गेलं वाटतं मासा. आलेलं तर वाटतंय या साईडला वरच्या बाजूला.
तंगुस सवय पाय द्यावा.
पायाच्या साईडला इकडं एकदमच जबरदस्त साईजचा मासा आहे बघा, लय मोठा.
बाहेरल्या परत तिकडे नको जाऊन देऊ तसा. बाहेरले नाही बिलकुल अजिबात नाही ते.
आणि इतक्या लाकड आहेत ना या काड्या आहेत त्याला अडकतंय सारखंच.
आता बिझनेस मानला
खरं साईडला
ढेलराला गोतून टाकत राहणार बघ म्हणा. त्या उकळीला आणा का इकडे चालली फार उकळीला. आता चांगला मारलेला ते आता उकळीला इकडे खालून दे इकडे.
मासा काय अजून दमत नाही. इकडे ना खोल आहे आणि या साईडला उथळ आहे. खोल पाण्यामध्ये जात आहे नुसता.
हॅलो, काय नाही ना धरूला घराला कसं थोडा भेटणार आता. हा
हे बरं या साईडला घेऊ आता.
लागला का नाही?
हा लागलाय ग,
पकडून आणायचं.
पकडून आलो.
हा, लय मोठा मासा घेतो.
एक नंबर साईज.
आईला.
असाच घेतोय आणि काय आता. आणि पाणी पण त्याच्यात लय वाढलंय, इतकं पाणी पण नसतंय, पण आताच्या वेळेस आहे ना इतकं पाणी वाढलंय ना. गळपाकन डेंजर लागणार तर ना. हो बघा मासा असं आहे ना, बघायला सुद्धा भेटत नाही मासा आपल्या नदीला, आणि जाळ्याला तर अजिबातच लागत नाही हो मासा. गाळालाच लागले तर, आणि गाळालाच लागतात कधीतरी अशा अचानकच. लय चिकट आहे रे, असं पकडायला सुद्धा जमत नाही, लय चिकट मासा आहे. तर आता आहे ना गांजामध्ये ठेवून घ्यायला लागणार आहे.
हा, मोठी होते ते.
चला गांजा लिया मग,
हा.
उचलच ते. तर आता गांजा सुद्धा आणलाय आणि गांजाचा फायदा इतका जबरदस्त झालाय ना, वाटलं नव्हतं इतका मोठा मासा भेटन म्हणून. चिलापीच पकडायला आलतो आणि चिलापीच भेटते इथं मेन म्हणजे जास्त करून. गळी इतके भारी त्याला लागलेत ना, त्याच्यामुळं आहे ना अजिबातच निष्ठाची गॅरंटीच नव्हती. हे बघा असा, आणि दुसरा गळ आहे ना पंखाला अडकलं इथं खालच्या. तर आता घेतोय काढून, बघा गळ पण निघत नाही, इतका जोरात लागलाय त्याला. उचलेल ते
ना.
तर बऱ्याचशा दिवसानंतर आहे ना मोठा एकदमच मासा लागला आणि इथं आहे ना मागं सुद्धा आलेलो 2-3 वेळा, पण इतके काय मोठे मासे अजिबातच भेटत नाही. चिलापी भेटते फक्त आणि आजकाल इतका मोठा मासा भेटलाय ना, जबरदस्त साईज डायरेक्टच. हे बघा त्यांनी दोघांनी उचलून घेतलाय, इतका मोठा मासा आहे ना, बघा तुम्हाला दिसतच असेल. तर बघा एकच नंबर मासा आहे ह्यो. आणि ह्यो मासा आहे ना जाळ्याला काय भेटत नाही जास्त करून, फक्त आहे ना गाळालाच लागला तर लागतोय. किती किलोचा असेल तरी अंदाज?
5
5 किलोपर्यंत असेल ना?
5 किलोपर्यंत आहे.
हा बघा, कारण तर कळतंय लगेचच दोघांनी पकडलाय. आणि बघा लांब का किती आहे म्हणलं 5 किलो तर भरणारच आहे, इतका मोठा मासा आहे.
वजन लय त्याला.
हा वजन जास्त असते त्याला. आणि आजच्याला आहे ना डायरेक्ट मार्केटला सुद्धा जायला जमन आणि मार्केटला सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोय मासा आहे ना संपवता वेळेस. तर व्हिडिओमध्ये ना कंटिन्यू राहा, बघायला भेटणच. आणि अजून आहे ना थांबणारे बरेचसे उशीर आणि कोणते मासे लागतात ना ते नक्कीच दाखवते तुम्हाला. तर ह्यो बघा किती मोठा मासा आहे, मोठ्या साईजचा डायरेक्टच. तर बघा गांजामध्ये ठेवून घेतलाय. आता आहे ना मासा बघू थांबणार आहे, लागला तर लागला, नाही तर हेच आहे ना आमचं आता काम झालंय. तर आता दाखवतच तुम्हाला अजून सुद्धा किती मासे भेटतात आपल्याला. चला पाण्यामध्ये ठेवायला लागणार आहे. बरेचसे लमदोर सुद्धा आहे ना पाण्यामध्ये टाकून दिलते हे काढण्यासाठी मासा. आमचे तिघांचे पण लमदोर आहे ना बाटल्या पाण्यामध्ये असते ना, आता तंगू सोडून आहे ना काढायला लागणार आहे साईडला.
पायाला
याना गोष्टी का काय ना माल तो आता.
ये ना.
हे बघा, एवढ्या अडचणीमधून आपल्या लोकेशन आहे त्या साईडला. हे बघा, इथं लागलेला मासा लागला का?
हा एक लागलाय, पण काय माहिती इथं अडकून बसला तो. ऐका नाही काय माहिती आता बारकाच असणार आहे, पहिलं सारखं मोठा तर नाही. इथं पकडून ठेवलाय तो गांजामध्ये. मासा आहे ना त्याला अजून सुद्धा आहे. मला वाटलेलं की गेलाय, पण आज आताच इतक्यातच दिसलेला तिथं. हे बघा बरीच मेहनत लागली त्याला.
याच्यापेक्षा सुद्धा आहे ना मोठ्या चिलाप्या लागतात, ही बारक्या साईजचे लागले तरी सुद्धा. तो आहे ना त्याच्यामध्ये मोठा मासा ठेवलाय, आता तो चांगला बांधून पण ठेवलाय, त्याच्यामुळे आता तो काही सोडत नाही, त्याच्यामध्येच घेतो ठेवून आता.
चिलापी लागली काय?
हा, चिलापी लागली.
परत लागली काय चिलापी?
आता चांगली मोठे लागले त्याला.
परत लागले.
घे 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 घे, थोडा वेळ आता बघ आता काय.
एक नंबर साईज आहे तरी.
लागायला सुद्धा लागल्यात मासे, पण पाऊस काही थांबतच नाही आता.
उचल बरं, किती झाल्या?
3 चिलाप्या झाल्यात लगेचच आणि एक मोठा मासा आहे,
इथं मासा आहे बघा.
तो मेन आहे सगळ्यात मोठा मासा. गेला लय जोरात वाढलेलं आणि निसटून गेला लगेचच. लय मासे आता ना वाढायला लागल्यात बघा. आता आहे ना रोयदासला सुद्धा लागले चिलापी आहे बघा तिकडं. चिलापी आहे का कानुसा?
चला.
चिलापी आहे.
चिलापी आहे बघा, काढले आता बाहेर डायरेक्ट. ही बघा आता उरकले आमचं सगळं आणि पिशवी सुद्धा घेतले. आता मासे काढून घ्यायच्यात आणि बऱ्याच दिवसानंतर आहे ना मार्केटला आजच्याला जायला जमणार आहे, कारण तर आहे ना एकदमच मोठा मासा भेटलाय, तो आता काढून घ्यायचा आहे. बाकीच्या चिलाप्या सुद्धा आहे ना 4-5 लागल्यात, तर डायरेक्ट मार्केटला घेऊन जाऊ मासे. आणि मार्केटला सुद्धा दुसरे मासे कोणकोणते येत असेल ना ते सुद्धा तुम्हाला थोडंफार दाखवतोय. बघू आता मार्केटला जाऊन. पहिलं तर आम्हाला घरी जायला लागणार आहे, त्याच्यानंतर मग मार्केटला जाऊ आपण. तर आता मासे घेतोय आम्ही काढून. ह्या बघा इतक्या चिलाप्या आहेत, चिलाप्या इतक्या भेटल्यात, तरी सुद्धा आहे ना साईज ह्याच्यापेक्षा मोठी लागते. आजच्याला थोडी बारकी साईज लागली, पण मोठा मासा भेटला आपल्याला. तो दाखवतो आता तुम्हाला. बघा इतका मोठा मासा आहे.
बघा डायरेक्ट पिशवी अर्धे अर्धे झाले बघा, इतकी मोठी पिशवी माशांनी आज. चला चला आता घरी निघालो आम्ही. जिवंत आहे अजून सुद्धा. हो बघा लय मोठा भेटलाय मासा आज त्याला.
एवढा मोठा आहे.
हे बघा डायरेक्ट पार्टीमध्ये बघा आरपार. आणि ह्या चिलापे आहेत.
आणि थोड्या चिलापी आहे ना.
हा बघा इतक्या चिलापे भेटल्यात आणि एक मोठा मासा. तर चिलापे आहे ना जवळजवळ 5 भेटल्यात बघा, 1 2 3 4 आणि 5, आणि त्याच्यात एक मोठा मासा. तर इतके मासे झाल्यात आणि आता आहे ना मार्केटला जायचं आहे थोड्याच वेळामध्ये. घे उरकून पिंके.
हा, आता उरकायला लागेल.
बघा एकदमच मोठा मासा आहे. आणि अनुष्का आली बघायला. हे बघा अनुष्का, तुला उचलता येईन का मासा? हा समनते तुला येईन का उचलता? हा ये
त्या आधी
नाही ना. हे बघा आता निघालो आम्ही मार्केटला. गाडी सुद्धा आहे ना बाहेर काढले, पिशवी लावून घेतली एक. तर चला मार्केटलाच भेटू आता. आता आहे ना मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय, बऱ्याचशा दिवसानंतर आलोय. आणि आता मासा घेतोय काढून, पिशवी आहे गाडीला. पिंकी गेली तिकडं खाली, तर चला तिकडं जाऊन दाखवते तुम्हाला आता. तर हे बघा मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय आणि बरेचसे आहेत ना लोक यायचे बाकी अजून, तरी सुद्धा आहे ना गिराईक बघा आता चालू झाले मार्केट. आणि हे बघा गाळाचा मासा आणलाय इथं आणि चिलापी आहे तिकडे, खेकडी पण आहे. तुम्हाला ना सगळं काय दाखवतं जे काही येईन ते मार्केटचं. आता आहे ना पिंकीने मासे सुद्धा घेतल्यात काढून. हे बघा इथं. तर दाखवतोय गिराईक आल्याच्या नंतर आहे ना कापता वेळेस तुम्हाला परत एकदा दाखवतोय. तर तोपर्यंत आहे ना तुम्हाला खेकडी दाखवतोय. हे बघा इथं.
ह्याला ओळखतो का सोन्या?
तर एकदमच मोठे मोठे खेकडे आहेत. आणि अजून सुद्धा आहे ना तिकडं पलीकडच्या साईडला सुद्धा येणार आहे तिकडं. आणि इथं सुद्धा बघा समोर खेकडे आहेत इथं, यांच्या जवळ पण आहे.
ए, पाठव पैसे ऑनलाईन आहे ना? हॅलो,
तिकडं मासे आल्यात आता.
त्याच्याकडे ती
तर बघा आता ना खेकडे काढायच्यात आणि एकदमच मोठे मोठे आहेत.
इकडे बघा, ही काय मोठा घेतलाय काय
तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा पहिलीच खेकडे ना मोठी घेतली.
तुला ते नको देऊ ना,
काय काळजी करा.
हो, इकडे बघा, हो, थांबा एक मिनिट, इकडे बघा. हो का, एक टाका.
काय पाहिजे पावशेर?
थांबा एक मिनिट.
तर मोठी खेकड आहे ना त्याच्यामुळे ना लोक फोटो काढून घेतात. हे बघा.
घ्या.
क्षेत्र आहे बरेच. आपा तूच घेत आहे. हा नाही की पाहिजे.
दुसरा ते खालचा काढा. हा, काढा ते, हा.
तोच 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 टाका.
बाहेर निघा मग.
नादच नाद आहे नाद खरंच आहे.
काय करणार?
नाद म्हणजे काय? ठीक आहे, ते तीनच बसतात. तीनच बसू दे.
मोठ्याले बाहेर.
त्यात मला असतो ना. हो तुम्ही काय जाळं टाकता व्हायला?
रात्रीचं जायला लागते पकडायला.
नाही टाकतात ना ते पिंजरा.
जाळ नाही.
होंडा ताकद लाव, पत्र्या पाच तसले.
नाही रे वडा, दोन चार जात म्हटला. दोन चार ते बरा जात
हं?
ते पाठीन लावलं.
काय करायचं?
उद्या ये आणा म्हणून हो. नांग काढ नांग.
तर बघा तीनच बसल्यात 1 किलोमध्ये आणि इतक्या मोठ्या मोठ्या होत्या ना, तीनच बसल्यात. हे बघा चिलापी घेतली आता, पावशेरची चिलापी हे ना.
हा.
पहिले काढायची अर्धा किलो. पण ह्याचं कसं आहे माहिती आहे का?
तर बघा तो मोठा मासा होता ना, तो बघा त्याच्या ना खावल्या काढायला घेतल्यात आता आणि घेतलाय तो पूर्ण आहे ना अखंडच घेतलाय आणि 4.5 किलोचा झालाय तो आता मासा. आणि एकदमच आहे ना त्याला मोठ्या मोठ्या खावल्या सुद्धा असतात.
आज काय व्हिडिओ नाही का?
इंस्टा व्हिडिओ असते का? युट्यूबवर. हा. तर बघा झालं आता पूर्ण साफ करून त्याचे आहे ना खावले काढून घेतल्यात आता. आता आहे ना तो कापायचा म्हणजे पीस बनवायचा त्याचे. तर आता आहे ना पिंकी बनवते, तुम्हाला दाखवतो आता.
मला विचारायचं नाही बरं, कशी आहे, कशी मासे, क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे.
ठीक आहे ना.
घरी पण बनवून दाखवायचं कसं.
हा.
तर बघा आता आहे ना पिंकीने मासा सुद्धा कापायला घेतलाय आणि त्याचे पीस आहे ना एकदमच भारी असतात हे बघा. आणि मासा आहे ना तो मऊ पण असतोय मेन म्हणजे दुसऱ्या माशापेक्षा तर. आणि पीस बघा त्याचे आहे ना एकदम सफेद पडतात. त्याचं मांस बघा कसं जबरदस्त आहे. बघा लगेचच आहे ना कापता सुद्धा येतोय तो मासा. आणि जर दुसरा मासा असला ना कटला किंवा रव तर त्याला आहे ना थोडा जास्त मांस त्याचं थोडं निबर असतंय आणि ह्याचं एकदमच मऊ असतंय मग लूज बघा एकदमच भारी. कापायला सुद्धा आहे ना एकदम सोपा जातोय तो.
120 करा. बारीक आहे ते बी. करा खाऊ द्या पोटासाठी. त्याच्या भारी पीस झाले असते.
तर मागाशी आहे ना बराचसा पाऊस झाला, त्याच्यामुळे ना वरती थांबलेलो. आणि हे बघा पाऊस उघडलाय, त्याच्यानंतर बघा गिऱ्हाईक सुद्धा आहे ना इतकं वाढलंय ना. पावसाच्यामुळे ना गिऱ्हाईक कमी होतंय, पण आता पाऊस थांबलाय तर गिऱ्हाईक आले आता परत एकदा. आमच्या तर आहे ना पूर्ण मासे संपल्यात आणि बाकी लोकांना आहे ना थोडे थोडे राहिलेत मासे. हे बघा सगळे मासे संपल्यात, संपले ना पिंके सगळे. तर मोठा मासा होता ना तो सगळा पूर्ण आहे ना संपलाय आणि चिलाप्या पण संपल्यात बघा सगळे संपल्यात. आणि गिऱ्हाईक सुद्धा आहे ना वाढलंय बरंचसं, मग सगळ्यांना काय ना मासे ना थोडे थोडे राहिलेत बघा सगळे काय. आणि गिऱ्हाईक सुद्धा आहे. तर बघा पाऊस आहे ना बराचसा आलाय परत एकदा. आणि हे बघा पाऊस आल्याच्या नंतर आमचे ना पूर्ण मासे संपल्यात आणि ते पण लवकरच सगळ्यांच्या अगोदर. बाकीचे लोक अजून सुद्धा आहेत आणि पाऊस सुद्धा भरपूर यायला लागलाय. तर आमचे मासे तर पूर्ण संपल्यात, आता आम्ही निघालोय घरी. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.